नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आज आम्ही आलोय रानात, कारण बरेच दिवस झालं रानात यायला ना, प्रिन्सला घेऊन आलोय. तर हो काही गाडीवरनं, तर आता हो काही किल्ले मच्छिंद्रगड आहे. तर चला आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, आपल्या रानाच्या कडेलाच किल्ले मच्छिंद्रगड आहे बघा. ह्यो किल्ले मच्छिंद्रगडच्या पायथ्याशी आपलं रान आहे. प्रियंका आणि प्रिन्स गेली बघा पुढं. तर आता चला तुम्हाला दाखवतो. तर गाडी तर लावली. आता हे काय चाललंय रानाचं, बाकीचे जे सपाटीकरण चाललंय डोंगराकडे असल्यामुळं जरा मुरुम आहे, त्यामुळं त्यांच्या रानाकडलं सपाटीकरण चालल्यामुळं हे असं उकारलंय. आणि ह्याच्यात आता सपाटीकरण करून त्याच्यावर शेती होणार आहे. आपली पण तशीच होती, आपण करून घेतल्या. आता आपण भुईमुग काढल्यापासून जवळजवळ मला वाटते आपण आले भुईमुग काढल्यापासून आलोच नाही परत. दिवाळीमुळं रानात काही जास्त झालं नाही, कारण हे शेत आपलं आहे लांब आणि बाकीचं जे शेत आहे ते घराशेजारीच आहे ना, त्यामुळे इकडं काही जास्त झालं नाही. तर आता इकडं काय परिस्थिती झाली आणि काय आता आपण बघूया. बघा काल जो पाऊस झाला आहे की नाही, ते पावसानं किती पाणी साठलंय बघा. कारण इकडं शेजारी की नाही, शेजारी डोंगर असल्यामुळं डोंगरावरचं पाणी लगेच वाहून येतंय ते डायरेक्ट. यात बघा किती साठले. ए प्रिन्स झोपल्या का? ए बाळा रानात आलो की नाही प्रिन्स? ए पोरा रानात आलो की नाही? तर काही मित्रांनो आपलं शेत आहे, आपण भुईमुग काढून का नाही औषध मारलं होतं, तर तण सगळं मरून गेलंय बघा. औषध मारायचा काही व्हिडिओ करायला नाही, कारण गडबडीत असल्यामुळं का नाही. प्रिन्स आणि ती बघा, ए त्याला प्रिन्स, ए बाळा, ए पोरा, ए वर बघा, वर बघा, वर वर बघा की, आहे का प्रिन्स बघा. आणि हो काही उपयोग पाठीमागं मित्रांनो किल्ले मच्छिंद्रगड आहे आणि किल्ले मच्छिंद्रगडाच्या पायथ्यालाच आपण असं सपाटी करून क्षेत्र केलं. हो काही औषध मारलेलं तर पूर्ण असं जळून गेले बघा. आता हे आपण बायका लावून बांगलून काढणार आहे. तर हे भुईमुग काढल्यानंतर तण भरपूर जास्त होतो, काय असं इतकं तण आलं का तर भुईमुग असल्यामुळं आपल्याला ते काय उपटाय आलं नाही, औषध मारल्यामुळं झालं. आता आपण बांगलून घेणार आहे आणि जरा दगडाचं प्रमाण जास्त आहे. आता ह्याला कुळवून घेतल्याशिवाय आपला ऊस सुराला लागणार नाही. काय काय ठिकाणी पूर्ण झालेलं नाही बघा. हे असा ऊस आहे बघा आणि तण मेलंय बघा, म्हणजे अजून अर्ध कच्चा दर कच्चा जीव आहेच ते नाही का. असं आता हे कुळवून घ्यायचं आपण, सगळं ही घाण काढून घ्यायची आता बांगलून बायकाला. म्हणजे झालं का नाही की सगळं की मग कुळवून घ्यायचं लागवड टाकून. आणि आता पाणी पण चालू झालं इरिगेशनचं, तुम्हाला दाखवतो. 4-5 तारीखने सोडले का तर काल पावसानं पण चांगलीच ओल झाल्या बघा.
तर हे असा ऊस आहे आपला. ज्या ठिकाणी मातीचं प्रमाण जे आहे का नाही त्या ठिकाणी बघा ऊस हे का? असं ऊस आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त मुरमाचं प्रमाण आहे का नाही त्या ठिकाणी तेवढं जरा ऊसानं मार खाल्ला, पण ते आता कळवून आपण घेतलं का नाही ते लागणार स्वराला. बघा कसं दिसतंय आपल्या मागं जे दिसतोय नाही ह्यो किल्ले मच्छिंद्रगड आहे बघा. हे असाच बघा किल्ले मच्छिंद्रगड आहे. हे का दिसतंय का? तर असं खूप असं छान वातावरण आणि निसर्गरम्य वातावरणात आपली शेती आहे इकडं. तर प्रिन्स बघा आमचा कुठं बसले ते. बघा हे पावसाचं पाणी साठले आणि असा ह्यो किल्ले मच्छिंद्रगड आहे बघा कडला. ए प्रिन्स चला घरी आता, बाद झालं. ए इकडे बघ. ए प्रिन्स वर बघ की काय खेळतोय बाळा, काय खेळतोय रे आगाव, कसा खेळतोय बा प्रिन्स. ए प्रिन्स आहे का? तर बघा ही अजून ही मित्रांनो इकडं राहिले आपलं, ही अजून असं सपाटी करून आता आपण शाळू टाकायसाठी करणार आहे बघा ही मागं. आता ही जरा मोजून घ्यायचं आहे बऱ्यापैकी असं केलंय. आणि इकडे शेत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इरिगेशनचं पाणी पण सुटले. तर तुम्हाला दावतो आपण ती 4-5 साऱ्यांनी सोडले, तुम्हाला दाखवतो चला. कारखान्याचं का नाही इरिगेशनचं पाणी हे शेतीला मिळतं आणि पावसाळ्यात काय आपल्याला गरज नसते हा. पण आपण हे नवीन शेत तयार केलं आहे त्यामुळं बघा ऊस भुईमुग असल्यामुळं जरा थोडा मार खाल्ला आणि आपण पहिल्यांदाच केला होता ऊस, त्यामुळं हो का पाणी सोडले. आत्ता इरिगेशनचं कारखान्याचं पाणी येतं. कृष्णा सहकारी साखर कारखाना शेजारी असल्यामुळे त्या कारखान्याचं इरिगेशनचं पाणी असते, ते घाण पाणी असते निचरा होऊन आलेलं, ते काही नदीचं पाणी स्वच्छ नसते, कारखान्याचं घाण पाणी असते. आणि काही पावटात तसे कसं फुलायला लागलाय बघा. सगळी टोकला होता पण ती औषधं आपण मारलं का नाही मित्रांनो, त्या औषधामुळं ती काय काय ठिकाणी मारताना इकडं तिकडं उडल्यावर मरून गेले. तर बघा कसा फुटलाय बघा पावटा एक. आणि काही पाणी चालू आहे आणि इकडे या सऱ्यांचंही झाले, इकडे 4 सऱ्याला सोडले बघा.
जरा ही पाणी काळसर असते. तर काही ते आपण पाईप वरूनच टाकून घेतल्या. आता आपण पाईपलाईन पुरून आणणार आहे. ही ऊस गेली ना वरची. तर ही घाण पाणीच आहे, म्हणजे निसरायचं पाणी आहे कारखान्याचं, ते आपल्याला असते. तर ह्या बाजून पावटा फुलला आहे असा. तर हे आपण चालूच करून ठेवले का तर आपल्या रानाला पाणी भेटलं नव्हतं बरेच दिवस झालं, त्यामुळे हॉल चालूच होता. पाणी चालू झालं, आता 4-5 साऱ्याला सोडले, ते काही लवकर होणार नाही. आणि काही पावटा गाठलेला कसा आहे. प्रिन्सन ती निघाली बघा. आणि शेजारीच आपला किल्ले मच्छिंद्रगड आहे बघा. तर किल्ले मच्छिंद्रगडच्या कुशीत आपली शेती आहे मित्रांनो. तर ही आपली बघा शेती. हे बघा ह्यांचं काय चाललंय आता बघा. त्या दोघांनी काही काम नसतंय, त्यासनी आणायचं नुसतं काही खेळत बसले तिथं. ए प्रिन्स, काय करताय रे? इकडे बघू. ए तोंडात आहे का पावसाच्या पाण्यानं का? किती स्वच्छ पाणी आहे बघा. काल पाऊस मित्रांनो मोठा झाला होता तिकडं, त्याला थंडी वाजणार आहे आता. बा झालं, चला झालं का? इकडे बघ. ए दादा, दादा इकडे बघ की. ए प्री. तर मित्रांनो बघा, सगळीकडच्या डोंगरासनी दाट झाडी वगैरे असत्या, पण किल्ले मच्छिंद्रगडला वाळवा तालुक्याच्या दिशेकडून अजिबात झाडी नाही या डोंगराला आमच्या. आमचं गाव येते रेठरे बुद्रुक, पण बेरड माचीत आमची शेती आहे. तर बघा आता ही गुराखी बघा चारते ती जनावर. आहे का? आहे काय? तर गाडी तर आपण पार्किंग केली बघा आमची. ए या लवकर चला.
चला या. तर आता चला घराकडं. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा. प्रिन्स, बाय कर सर्वांना. तर धन्यवाद मित्रांनो, चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.